सरकार मराठी भाषेची अवहेलना करत आहे संजय राऊत देवेंद्र फडणवीस हे या मराठी राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सर्वप्रथम या महाराष्ट्रातल्या मराठी शाळांची दुरावस्था आहे त्याच्यावर काम केले पाहिजे असे प्रतिपादन संजय राऊत यांनी केले महाराष्ट्राला हिंदी येतेच नाहीतर या मुंबईमध्ये हिंदी सिनेसृष्टी हिंदी साहित्य हिंदी शाळा यांना इतके मोठ्या प्रमाणात प्राधान्य मिळू शकले नसते मुंबई आणि महाराष्ट्रातील अन्य शहरात हिंदी वृत्तपत्रे आहेत मुंबई आणि महाराष्ट्रात हिंदी भाषा संपन्न आहे आम्हाला हिंदी शाळेत शिकवावी लागत नाही असेही संजय राऊत पुढे म्हणाले कोणासाठी करताय तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रू वागू नका देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे साहित्यकाशी केल्यानंतर चर्चा करण्याची गरज नाही किती साहित्यिक आले छाती पुढे काढून साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषे संदर्भात कोण साहित्यिक मला दहा नावं सांगा देवेंद्र फडणवीस यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का कोण साहित्यिक एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का साहित्यिकांना जर मराठी भाषे संदर्भात एवढी चिंता असतील तर तो दबाव चाललाय हिंदी भाषेचा जो दबाव चालला हिंदी भाषेचा जी लादली जाते त्याच्यावरती साहित्यिक त्याला उठले असते जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार कुठे आहेत नाना पाटील कुठे आहेत प्रशांत दामले आहेत माधुरी दीक्षित कुठे आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचे पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी आम्हाला माहिती आहे हे सगळे नव्वद टक्के लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत नक्कीच नक्कीच या सगळ्यांची मुलं परदेशात शिकत आहेत परदेशात शिकून आलेली आहेत त्यांचा ना मराठी भाषेचा गंध आहे त्यांना ना हिंदीचा गंध आहे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये असलेले सगळे प्रमुख नेते दिल्लीपासून या मुंबई महाराष्ट्रापर्यंत सगळे विदेशी शाळांमध्ये शिकतायत इंटरनॅशनल स्कूलला त्यांची लातुंड शिकतायत मी अभिमानाने सांगू शकतो माझ्या मुली मराठी शाळेत शिकल्या पालिकेची अनुदान विना अनुदान मी सांगू शकतो मला अधिकार आहे बोलण्याचा आमची मुलं मराठी शाळेमध्ये शिकली आहे आणि हट्टाना आम्ही टाकलेली आहे तुमची आहेत का किती किती मंत्र्यांची मुलं आणि भाजपवाल्यांची मुलं यादी काढा त्याच्यामुळे मला हे बोलण्याचा अधिकार साहित्यिकांची मुलं इंग्लिश शिकताय तुम्ही काय त्यांच्या बैठका घेत आहे तुम्ही साहित्यिक वगैरे म्हणताय ना त्यांची मुलं आणि नातुंडी इंग्रजी शाळेमध्ये आहेत किंवा इंटरनॅशनल स्कूल आणि परदेशात आहेत आम्हाला शिकवू नका बैठका घ्यायची गरजच नाहीये हे बैठकाचा गुराल चाललाय ना हाच मराठीचा अपमान आहे तुम्ही मराठी भाषे संदर्भात कोणाशी बैठका घेत मराठीवर आक्रमण करणाऱ्या संदर्भात तुम्ही कोणाशी बैठका घेत आणि का घेताय काय का गरज काय सरसेचे प्रकाश महाजन म्हणाले की आता युती झाली आहे तर मराठी माणूस दोघांनाही बाब करणार नाही संजय राऊत हे सिनियर नेते आहेत या अगोदरच्या भेटीला बाळाला आंदोलन पण दिले होते राज ठाकरेंना भेटणं कोणा योग्य वेळी निर्णय होते एवढंच मी सांगेन राजकारणामध्ये एक योग्य वेळ येते वेड़े सगड़ा गोष्टी होता है तो ईरान ने अमरीका को घुटने अमरीका ने किस दिया? किस तरीके से देख देखिए बात ऐसी है भाई ईरान ने इसराइल हो अमेरिका हो मैं ये नहीं कहूंगा कि किसको घुटने पे लाया है लेकिन एक देश का और राष्ट्र का अभिमान और स्वाभिमान और हिम्मत क्या होती है जिगर क्या होती है ये जरूर ईरान ने दिखाया है ईरान एक ऐसा राष्ट्र है जो हमेशा भारत देश से इमोशनली जुड़ा हुआ राष्ट्र है चाहे यूनो हो चाहे और अंतरराष्ट्रीय मंच पर ईरान हमेशा हिंदुस्तान के साथ जब भी हिंदुस्तान संकट में आया तो हिंदुस्तान के साथ खड़ा रहा है ये भूलना नहीं चाहिए चाहे कश्मीर का इश्यू हो चाहे पाकिस्तान का हो ईरान हमारे साथ रहा है तो ईरान ने जो हिम्मत दिखाई है उससे कुछ हमको सीखना चाहिए हमारे देश के प्रधानमंत्री ने गृह मंत्री ने एक देश जो हमसे क्षेत्रफल में छोटा है लेकिन इसराइल को नहीं डरा यूरोपियन राष्ट्र को नहीं डरा किसी को नहीं डरा और अपने स्वाभिमान के लिए लड़ता रहा लड़ेगा और जीतेगा ये आज का उनकी स्थिति है तो ऐसे देशों के साथ हम भी इमोशनली हमारा देश भी हमेशा जुड़ा हुआ तो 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 ने ने चाहिए, घुटने नहीं टेकने चाहिए ना जब पाकिस्तान के साथ हमारे आर्मी लड़ रही थी और जीतने के कगार पर थी जैसे हम टीवी पे देख रहे थे कराची इस्लामाबाद लाहौर एस आई पी शुरू के लिए नहीं मग संपत्ति कशी बाढ़ पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस पी म्युच्युअल फंड ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एन अँड कॉर्पोरेट एफ डीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा